नमस्कार, एबी मराठीमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतोय. विधानसभेचे पडघम आता वाजतायत. विधानसभेचं त्या ठिकाणी नेमकी निवडणूक कशी असणार या संदर्भातनं आपण एबी मराठीवरती अनेक विश्लेषणं त्या ठिकाणी करतोय आणि आज आपण चर्चा करतोय ती सांगोला विधानसभा मतदारसंघाची. सांगोल्याचं नेतृत्व विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील करतायत. मात्र शहाजीबापू पाटलांचं टेन्शन हे एका नेत्यामुळे त्या ठिकाणी वाढत आहे, ते म्हणजे दीपक साळुंके पाटील. कारण त्यांची जी यात्रा त्या ठिकाणी काढली, लोकांचा संपर्क करतायत आणि माझा आत्ता नंबर आहे, मी काहीही केलं तरी निवडणूक लढवणार आहे, ही दीपक साळुंके पाटलांची भूमिका. आणि त्यामुळं शहाजीबापूंचं गणित त्या ठिकाणी कसं काय बिघडू शकतं, शहाजीबापू नेमका काय करणार या अनुषंगानं मतदारसंघामध्ये चर्चा आहे. तर दुसऱ्या बाजूला शेतकरी कामगार पक्षाकडून बाबासाहेब देशमुखांचं नाव त्या ठिकाणी जोरदार चर्चेमध्ये होतं. बाबासाहेब देशमुख निवडणुकीची तयारी गेल्या दोन अडीच वर्षापासून करतायत, मात्र घरातूनच त्यांचे बंधू अनिकेत देशमुख यांच्या गुगलीनं मात्र त्यांची गोची होताना दिसते. अनिकेत देशमुख जर निवडणुकीत उभा राहिले तर बाबासाहेबांच्यासाठी घरातला विरोध जो आहे तो त्या ठिकाणी बाहेर येईल, वाद बाहेर येईल आणि त्यामुळं बाबासाहेब देशमुखांचं टेन्शन हे त्यांचे बंधू अनिकेत देशमुख असणार आहे. नेमकं काय आहे तर शहाजीबापू पाटील ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला विधानसभेला उभा राहिले त्यावेळेस अगदी पारंपरिक जो शहाजीबापू पाटलांचा मतांचा गट्टा आहे तो त्यांच्याबरोबर कायम होता. मात्र गणपतराव देशमुख हे जातीय समीकरण असेल आणि दोघांच्या मध्ये फाईट होत असताना शहाजीबापूचा सातत्यानं पराभव त्या ठिकाणी होत होता. दीपक आबा हे सातत्यानं त्या ठिकाणी गणपतराव देशमुखांच्या बरोबरीने त्यांनी दीपक आबांनी काम केलं. गणपतराव देशमुखांना अनेक वेळा आपण मदत केल्याचंही त्यांनीच समाज माध्यमांना एक मुलाखत त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर टाकलेलं आहे, त्याच्यातून सांगितलं. आणि त्यामुळं शहाजीबापूंचं गणित कुठेतरी बिघडत होतं. दोन हजार एकोणीसला शहाजीबापूंनी सुद्धा त्या ठिकाणी अनेक वेळा त्या ठिकाणी सांगितलंय की दीपक साळुंके पाटील आणि आमच्या दोघांचं त्या ठिकाणी सूत जुळलं आणि माझा विजय जो आहे तो सुकर झाला. आणि त्यामुळं आत्ता पुन्हा शहाजीबापू पाटील जर महायुतीकडून शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून त्या ठिकाणी रणांगणामध्ये असणार आहेत आणि ती जर जागा शिवसेनेला सुटली तर दीपक साळुंके पाटलांनी जर निवडणुकीच्या मैदानात राहण्याचाच निर्णय घेतला तर शहाजीबापूंचं गणित आहे ते त्या ठिकाणी बिघडणार आहे. कारण जे मराठी मतांचं जे ध्रुवीकरण आहे ते एक गट्टा मतदान कोणीकडे तरी येणार आहे, त्यामध्ये त्या ठिकाणी फूट पडणार आहे. दीपक साळुंके पाटलांचा त्यांचा जवळा गट आहे, त्या गटामध्ये जे आहेत त्यांचं त्या ठिकाणी प्राबल्य आहे, तिथला त्यांचा मतदार आहे. काही संस्थात्मक बांधणी दीपक साळुंके पाटलांच्या आहे. त्यांची बहीण भगिनी ज्या आहेत त्या जयमाला गायकवाड त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष राहिलेल्या आहेत, त्यामुळे नातेसंबंधाचा परिणाम जो आहे तो सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर जी पंढरपूर तालुक्यातील गावं जी आहेत जी सांगोल्याला जोडलेली आहेत तिथं दीपक साळुंके पाटलांचे काही जुने मित्र आहेत, काही सहकारी आहेत. आत्ता ज्या पक्षामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये दीपक साळुंके काम करतायत तिथले कल्याणराव काळे आहेत किंवा तिथले सहकारी आहेत आणि त्यामुळं त्याचा फटका शहाजी बापूंना त्या ठिकाणी बसू शकतो. शहाजी बापू नेमक्या याच्यावरती कशा पद्धतीनं मार्ग काढतात त्यावरती हा गुंता जो आहे तो गुंता सुटतो की निवडणुकीच्या मैदानामध्ये निवडणुकीचे पडघम जोरात वाजायला लागल्यानंतर या दोन मराठा नेत्यामध्ये होणारी ज्या ठिकाणी जी फाईट आहे ती कुणाचा तरी लाभ करते का हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. तर दुसऱ्या बाजूला शेतकरी कामगार पक्षाकडून त्या ठिकाणी गणपतराव देशमुखांच्या नंतर त्यांचे नातू बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख, गेल्या वेळेस अनिकेत देशमुखांनी निवडणूक लढवली होती, निसटत्या मताने त्यांचा पराभव झालेला होता. मात्र त्यानंतर बाबासाहेब देशमुख हे सातत्यानं सांगोल्याच्या लोकांच्या संपर्कात राहिलेले आहेत, लोकांमध्ये आहेत आणि त्यामुळं लोकांच्यामधून बाबासाहेब देशमुखांनीच सांगोल्यामध्ये त्या ठिकाणी गणपतरावांच्या नंतर त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षांचं त्या ठिकाणी नेतृत्व करावं, तो वारसा पुढे चालवावा असं त्या ठिकाणी येत आहे. लोकसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये महाविकास आघाडीला त्यांनी मदत केलेली होती आणि त्यामुळे साहजिकच मोहिते पाटलांची जी ताकद आहे ती सांगोल्यामध्ये महाविकास आघाडीच्या रूपानं, तुतारीच्या रूपानं ती बाबासाहेब देशमुखांच्या त्या ठिकाणी पाठीशी राहणार आहे. मात्र त्यांचे जे बंधू आहेत अनिकेत देशमुख, ज्यांनी गेल्या वेळेस निवडणूक लढवलेली होती, ते सुद्धा म्हणतात की माझा अधिकार आहे, मी गेल्या वेळेस निवडणूक लढवलेली होती. आणि जर अनिकेत देशमुख हे निवडणुकीच्या मैदानामध्ये आले, अनिकेत देशमुखांचं नेमकं प्राबल्य किती किंवा गेल्या वेळेस मिळालेली सर्वच मतं ही काय अनिकेत देशमुख म्हणून मिळालेली नव्हती, तर ते पारंपरिक मतदान होतं, शेतकरी कामगार पक्षाचं मतदान होतं, जातीय समीकरण, धनगर जातीचं समीकरण होतं. मात्र घरातून झालेला विरोध हा प्रचंड मोठा असतो, तो एक मेसेज देणारा असतो आणि त्यामुळं अनिकेत देशमुखांनी जर त्या ठिकाणी आपली उमेदवारी कायम ठेवली, विरोधात लढण्याचंच ठरवलं, तर घरामध्येच पडलेली फूट आहे, भावाभावामध्ये त्या ठिकाणी पटत नाही, आम्ही का आपल्याबरोबर यायचं, अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह त्या ठिकाणी लोकांच्या मध्ये एक मेसेज जाऊ शकतो. तो बाबासाहेब देशमुख कसा हाताळतात, अनिकेत देशमुखांचं बंड खरंच होतं का ते बंड फक्त निवडणुकीच्या अगोदर आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चर्चेत राहतं, हे निवडणुकीच्या मैदानामध्ये ठरेल. मात्र शहाजी बापूंना त्या ठिकाणी दीपकआबा साळुंके पाटलांचं जे लढण्याचं विधान आहे ते त्या ठिकाणी सध्या तरी वातावरण तणावाचं करणार आहे. तर बाबासाहेबांच्या समोर बंधू अनिकेत देशमुख यांचं लढणं हे त्यांच्यासमोरचं टेन्शन वाढवणार आहे. नेमकं कोणाचं टेन्शन निवडणुकीत कायम राहतं, कोणाचं त्या ठिकाणी बंडाचा पवित्रा कायम राहतो, यावरती सांगोल्याचे गणित असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सा दीपक साळुंके पाटील निवडणुकीच्या मैदानात राहतील, त्यांनी निवडणूक लढवलीच पाहिजे का? अनिकेत देशमुखांनी नेमकं काय करायला पाहिजे? बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख, देशमुख बंधूमधील सांगोल्यामध्ये पुढे शेकापाचा वारसा नेमका कुणी चालवला पाहिजे, शहाजीबापू पाटलांची भूमिका काय असायला पाहिजे, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.